रयत क्रांती संघटनेच्या वतीने आज सातारा येथील वाई या ठिकाणी किसनवीर सहकारी साखर कारखाना या साखर कारखान्याने मागील थकीत FRP राहिल्याने सर्व शेतकऱ्यांनी आज किसनवीर कारखान्याच्या गेटवरती शेतकऱ्यांच्या वतीने बेमुदत ठिय्या आंदोलन चालू केले आहे. विविध मागणी घेऊन आंदोलनास सुरुवात करून शेतकरी संघटनेच्या वतीने ठिय्या आंदोलन चालू आहे. यावेळी अनिल बाबर, वाई तालुका अध्यक्ष सयाजी थोपटे, अनिल यादव, संतोष जाधव, सर्जेराव इथापे कार्यकर्ते उपस्थित आहेत.
आमच्या हक्काचा नाही कुणाच्या बापाचा, ऊस आमच्या हक्काचा नाही कुणाच्या बापाचा. शेतकरी एकजुटीचा विजय असो. शेतकरी एकजुटीचा विजय असो. शेतकरी एकजुटीचा विजय असो. शेतकरी एकजुटीचा विजय असो. रयत क्रांती संघटनेचा विजय असो.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.